लालबागच्या राजाचा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Pratikkatkarvlogs वरती. तुम्हाला कळत असेल गर्दी बघून आपण कुठं आलेलो आहे. आता आपण सध्या मुंबईत आलेलो आहे. चार मित्र, हरिदास चांचड, हरीश शेठचे सुपुत्र अतुल शेठ आणि आपले मुंबईमध्ये राहणारे सर्वे सर्व गणेश दादा काशी. तुम्हाला मी जेवढं होईल तेवढं गणपतीचं दर्शन करून दाखवतो.
सर्वात प्रथम आपण मुंबईतल्या प्रसिद्ध गणेश गल्लीपासून सुरुवात करतोय.
गणेश गाणं ऐकला असेल, ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबई. आपण आलेलो आहे आता मुंबई राजाच्या इथं दर्शनाला. मंडळी बघा, मंडळात बारीक बारीक कार्यकर्ते पण तयार होत आहेत.
हे आम्ही मोठे कार्यकर्ता.
आमच्या मंडळाची मूर्ती 22 फुटाची आहे. तिची सर्वात पहिली जी 22 फुटाची मूर्ती बनवलेली, त्यांचे मूर्तिकारांचे नाव श्री दीनानाथ वेलिंग. तेव्हापासून त्या मंडळाची मूर्ती आमच्या 22 फुटीच राहिली आहे. 50व्या वर्षी आम्ही ती मूर्ती 22 फुटाची बनवलेली.
मी असं ऐकलंय मुंबईमध्ये सर्वात उंच मूर्ती हीच होती स्टार्टिंग
हा,
हो, स्टार्टिंग पासून हीच होती.
बरोबर का नाही?
स्टार्टिंग 22 फुटाची.
22 फुटाची मुंबईचा राजा गणेश जयंती.
मुंबईचा राजा गणेश गल्लीवाला.
90 वर्षापेक्षा जास्त जुना हा मंडळ आपल्या भव्य देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे.
मंदिराची थीम घेतली आहे.
बर बर,
श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंगची गेल्या वर्षी घेतलेली आपण.
अच्छा
आणि यावर्षी आपल्या आणि मुंबईच्या राजाचं असं असतं की प्रत्येक टाईम जी माणसं लांब लांब जाऊन बघू नाही शकत ते मंदिरं, त्यांची हुबहू आम्ही रिप्लिका इकडे बनवतो.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष जाता येणार नाही पण इथं येऊन तुम्हाला ते दर्शन करायला मिळेल.
म्हणून हो, हां, हो हो, मिळेलच.
मंडळी, खूप छानसा देखावा या मंडळाने यंदा साकारला आहे. रामेश्वरमची थीम अगदी जिवंत वाटते. रामेश्वरमला जायचा कधी आपला योग नाही आला, पण प्रत्यक्ष रामेश्वरला आलोय असं भासतंय. मंडपात प्रवेश केल्यानंतर सजावट आणि देखाव्याचं अप्रतिम सौंदर्य डोळ्यांना खिळवून ठेवतं. बाप्पांची मूर्ती भव्य असून त्यांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज जाणवतं. तर मंडळी, गणेश गल्लीचं दर्शन झाल्यावर आपण सरळ आलो आहोत पुढच्या भव्य मंडळात, तेजुकायाचा महागणपती. मुंबईतील हा देखील एक अतिशय जुना आणि मानाचा गणपती मानला जातो.
आपल्याला एक छोटा मित्र भेटलेला आहे, त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलचं नाव विचारलं आणि एक सबस्क्राईब वाढवलेला आहे आपला, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
तेजुकायाच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्या छोट्याशा मित्रासोबतचा सुंदर अनुभव घेतल्यानंतर आपण आता आलो आहे परळचा राजा पाहायला. मंडपात प्रवेश करताच दिसते श्रीरामाची उंच आणि भव्य मूर्ती. परळचा राजा मुंबईतील अत्यंत मानाचा आणि प्रसिद्ध गणपती मानला जातो. यंदाही या मंडळाने अप्रतिम असा अयोध्या धाम देखावा साकारलेला आहे.
खूप छान पद्धतीनं आमचं दर्शन झालेलं आहे आता परळच्या राजाचं. आता आम्ही चाललोय परळच्या महाराजाचं दर्शन करण्यासाठी. ते हवेतली मूर्ती आहे का नाही, तुम्हाला दाखवतो मी, खूप छान पद्धतीनं बनवलेली आहे. बघू पुढे.
परळचा महाराजा पाहण्यासाठी जात असताना आम्ही परळचा मोरेश्वर मंडळ पाहण्यासाठी थांबलो.
काय आहे? आरती बुक आहे, सगळ्यांना देताय तुम्ही? जाम पाऊस आहे मित्रांनो. आम्ही
एकच छत्री आहे आणि दोनच छत्री आहे आणि चौघ जण आहे.
दोनच छत्री आणि चौघ जण आहे.
पुढचं मागं केलं की मागचं दिसतंय, मागचं पुढे केलं की पुढचं दिसतंय.
अरे बाप, भिजत भिजत आम्ही आता लालबागचं पण दर्शन करायला भिजत भिजतच जाणार आहे. भिजणार पूर्ण, पण दर्शन कंप्लीट करणार लालबागचं.
देवाची कृपा आहे, देवाने सांगितलं भिजत या आपण दर्शनाला या.
या या या. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर मंडळी, आपण आलेलो आहे आज परळच्या लंबोदर या मंडळात. तिथे खूप मोठी मूर्ती ज्योतिबाच्या रूपात साकारलेली आहे, तुम्ही बघू शकताय.
मित्रांनो, परळचा लंबोदर बघितल्यानंतर आता आम्ही आलोय परळच्या महाराजा येथे. परळच्या महाराजाच्या दर्शनात यंदा एक वेगळंच आकर्षण आहे, बॅलन्सिंग मूर्ती. बाप्पांची मूर्ती अगदी कलात्मक पद्धतीने बनवलेली आहे. जणू ती नाजूक तोल सांभाळत उभी आहे, पण त्यातील दिव्यता आणि सौंदर्य मनाला एकदम खिळवून ठेवते.
आता आपण काळा चौकील येथील रंगारी बतकचा गणपती बघायला आलोय. हा गणपती देखील मुंबईतील सर्वात जुना मानला जातो. इथली परंपरा 1928 साली सुरू झाली आणि आज जवळपास 100 वर्षाची परंपरा या मंडळाने जपली आहे. रंगारी पथक चाळच्या एक्झॅक्ट बाहेर तुम्हाला चिंचपोकळीचा चिंतामणी आणि समोरच काळा चौकीचा महागणपतीचा. आता आपण काळा चौकीच्या महागणपतीला चाललोय. काळा चौकीच्या मंडळाबाहेरच लालबागच्या मुखदर्शनाची रांग लागली होती. मुंबईच्या अतिशय प्रसिद्ध आणि मानाच्या गणपतीपैकी एक काळा चौकीचा राजा. तुम्ही रीलमध्ये बघितला असन, या छोट्याशा गल्लीमधून गणपती आणला जातो. आता आपण समोरच चिंचपोकळीच्या चिंतामणीला आलोय. चिंचपोकळीला पण भयान गर्दी आहे.
जय गणेश. आपण आलेलो आहे आता चिंचपोकळीच्या चिंतामणी येथे दर्शन करायला. खूप
चिंचपोकळीचा चिंतामणी मंडळ 1920 साली स्थापन झालं. हा गणपती जुना असून मुंबईतील पहिल्या सार्वजनिक गणेश उत्सवापैकी एक मानला जातो. आणि फायनली तो क्षण आला ज्याची तुम्ही वाट बघताय. अहो तुम्ही काय, मी पण वाट बघतोय आपल्या राजाच्या दर्शनाची. इथे स्थानिकांच्या ओळखीशिवाय लवकर चरणदर्शन भेटणं इम्पॉसिबल आहे. इथे आपल्याला गणेश भाऊ आणि ओमकार भाऊंनी दर्शनासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि फायनली इथून आपल्याला राजाची पहिली झलक पाहायला मिळाली. लालबागचा राजा हा मुंबईतील सर्वात प्रसिद्ध आणि भाविकांचा लाडका गणपती आहे. भाविकांच्या श्रद्धेमुळे आज तो नवसाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. चला मंडळी, अशा प्रकारे आपलं छान असं दर्शन झालं आहे. जाम भूक लागली, पोटाचं पण दर्शन केलं पाहिजे आता. या वर्षीची हत्तीची थीम तुम्ही बघू शकताय, खूप छान पद्धतीने बनवलेली आहे.
खाने को दो रे, उपाशी बैठे ये सब.
वो मेरे से प्यार करती है कि नहीं करती है? करती करना है तो कर, नहीं तो
करेगी करेगी, प्यार करेगी. कैसा लगा भाई चरण दर्शन पाके?
चरण दर्शन दो बार भगवान ने बुलावा आया.
मुंबईचा हा अविस्मरणीय गणेशोत्सवाचा प्रवास इथे संपतोय. संपूर्ण प्रवासात घेतलेलं गणपतीचं दर्शन, भक्तिमय वातावरण, लोकांचा उत्साह हे सगळं मनात कायमचं कोरलं गेलं आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.